हॅलो गाईज, कसे तुम्ही सर्व? मस्त ना, मजेत ना? मी पण खूप छान आहे, मस्त आहे, मजेत आहे. तुम्हा सर्वांचं स्वागत करते मी आपल्या यूट्यूब फॅमिलीमध्ये, ज्याचं नाव आहे Prachi Mohite, स्वाभिमानी समाधानी. तर आज व्हिडिओ बनवण्याचा मागचं कारण म्हणायला गेलं तर जस्ट एक रेसिपी बघितली होती मी, ते ग्रीनमध्ये ह्याच्यात बनवतो ना आपण ठेचा जसा असतो, अद्रक लसूण मिरची कोथिंबीर याच्या ठेचामध्ये आपण आजची रेसिपी म्हणजे चिकनवाली बनवणार आहे. मला चेक करायचं होतं, एकदा पाहायचं होतं की कसं होते काय होते ते. कधी मी ट्राय केलेला नव्हता हा रेसिपी जो चिकनवाला होता तो. मोस्टली सुकं म्हणा, कालवण म्हणा, ह्याच गोष्टींमध्ये मी जास्त हे केला होता. तर ह्यांनी चिकन आणून दिलं होतं, म्हणाले ठीक आहे आज फ्रायडे पण आहे आणि तर म्हणाले चिकन बनव, पण असं नको बनवू, थोडं ग्रीनच्या ह्याच्यामध्ये बघूया आपण, ट्राय करून बघूया. तर ठीक आहे, तर ह्यांनी चिकन आणलं होतं, बघू शकता इकडे. ठीक आहे, तर चिकन आणलं होतं, तर त्याला छानपैकी असं धुतलेलं आहे मस्तपैकी. आणि ह्याच्यामध्ये ना थोडंसं लिम लेमन म्हणजे लिंबाचा रस ह्याच्यामध्ये ॲड केलेला आहे मी, आणि त्याच्यामध्ये थोडीशी कोथिंबीर टाकलेली आहे. आणि वाटण म्हणाल तर इकडे घेतलेलं आहे, एक मिनटं, टाकलेलं आहे मी हे करण्यासाठी, उकडण्यासाठी म्हणजे शिजवण्यासाठी. इकडे डाळ शिजत घातलेली आहे, because कसं आहे माहिती आहे, कुकर माझा थोडा वापरलेला होता, त्याच्यामुळे इथे भात आणि तिथे हे करून ठेवलेलं आहे डाळीला. आता भात झालेला आहे, थोडंसं पाणी आपण हे करून त्याला हे करून टाकू. ठीक आहे, इथे डाळ भात निर्वीला कशी डाळ लागली तर, कारण की ती आता हे हिरवा ग्रीनवाला जो चिकन आपण बनवणार आहोत ना, ते खाते की नाही माहिती नाही आहे. ठीक आहे, सो त्याच्यामुळे त्याच्यामुळे इथे झाकण लावून ठेवते मी. ठीक आहे, झाकण लावून ठेवलेलं आहे. इथे डाळ आपली शिजते आहे. मी कुकरलाच ॲड करते because दीड महिना जातो सिलेंडरवरती, कुकर आहे, त्याच्यामुळे पटापट शिजवायच्या काही गोष्टी असतील तर मी कुकरलाच लावत असते, एवढा गॅस वाया जात नाही आहे. बट आज म्हटलं ठीक आहे, थोडा पण नाही आहे, त्याच्यामुळे इथे डाळ पण झाले उकडवून. इकडे कोथिंबीर कापून ठेवलेली आहे. इथे कांदा चिरून मी मस्तपैकी ह्याला बारीक असं ह्याच्यामध्ये चिरून घेणार आहे कांदा, आणि टोमॅटो ॲड करून कढीपत्ता. आणि तुम्हाला हे दाखवायचं होतं ना, परत मी बसली खाली, थांबा एकच मिनिट. इकडे मी अद्रक लसूण मिरची कोथिंबीर यांची पेस्ट जी आहे जी मिक्सरला ग्राइंड करून घेतलेली आहे, आणि ग्रीनमध्येच आपल्याला चिकन हे बनवायचं आहे, त्याच्यामुळे ह्याला थोडंसं मॅरिनेट लिंबामध्ये करून ठेवलेलं आहे. ह्याला हा देखील मसाला ॲड करणार आहे थोडा वेळ, आणि त्यानंतर मग मी फोडणीला घेणार आहे. ठीक आहे, तोपर्यंत हे मॅरिनेट होणार आहे. चला तर मग सुरुवात करूया आपण. मी ह्याच्यासाठी हे करून घेतलेलं आहे, फोडणीसाठी लागणारं साहित्य जे आहे ना ते इथे घेतलेलं आहे. ठीक आहे, आणि आपल्याला आहे मी कढीपत्ता, कोथिंबीर, टोमॅटो, कांदा आहे बारीक असं चिरून घेतलेला आहे. मॅरिनेटसाठी इथे चिकनला पण हे करून ठेवलेलं आहे, ते अद्रक ह्याचा फ्लेवर येण्यासाठी, तर आपण ते करणारच आहोत. सो let's see, चला मग.
सो आता आपण हे मॅरिनेट करण्यासाठी लिंबाचा रस वगैरे ह्याच्यात ॲड केलेला आहे, कोथिंबीर वगैरे टाकून ठेवलेला आहे. इथे जो ग्रीन मसाला आपण ग्राइंडर करून घेतलेला आहे ना अद्रक लसणाच्या पेस्टच्या ह्याच्यामध्ये, सो आपण इथे त्याच्यामध्ये हे करणार आहोत, त्याला मॅरिनेटसाठी ठेवणार आहोत, कारण की भात आणि डाळ अजून शिजते आपली, तोपर्यंत आपण या सगळ्या गोष्टी इथे करून ठेवणार आहोत. ठीक आहे, तोपर्यंत याला सगळ्या गोष्टी हे होतील. याला मॅरिनेट करून ठेवू दहा ते पंधरा मिनिटापर्यंत, चांगला असा फ्लेवर येईल त्याला, स्मोकी असा. ठीक आहे, अद्रक लसणाची पेस्ट जी बारीक केलेली आहे ती त्याला लावून आपलं ठेवून देऊया आणि नंतर मग आपण बनवताना बघूया कशा प्रकारे होते काय होतं. आणि मी पहिल्यांदाच बनवते ही टेस्ट. मी एकदा ना माझ्या बहिणीच्या घरी म्हणायला गेलं तर ना त्यांच्या घरी मी बघितलं होतं, त्यांनी ट्राय केलेलं होतं आणि त्यांनी दाखवलेलं होतं की अशाला असं आम्ही चिकन बनवलेलं आहे म्हणून. तर मी पहिल्यांदाच टेस्ट केली तर मला फार आवडली ॲक्च्युली. तर मी ह्यांना मी सांगितलं होतं की आपण पण ना असंच बनवूया म्हणून एक दिवशी. तर हे म्हणाले मला काय आवडणार नाही, ते करायला जाशील एक आणि होईल एकच, आपल्याला येत नाही तर नको करू. मी मला ट्राय करायला काय जातंय. तर आज शेवटी हेच म्हणाले आज की नाही तू बनव म्हणून. त्या दिवशी म्हणत होतेस ना, तर आपण पाव किलो चिकन हे जास्त काय आणलेलं नाही, पाव किलो चिकन आणलेलं आहे, कारण की गरमीचे दिवस आहेत, जास्त चिकन आणून की आपण संध्याकाळचा टायमिंग एवढं कोण खाणार नाही आहे. तर दुसऱ्या दिवशी पण राहण्यापेक्षा पाव किलो चिकनमध्ये आपण ट्रायल करणार आहोत कसं झालंय काय झालंय ते. ठीक आहे, सो चला तर मग. तर इकडे तुम्ही बघू शकता, इकडे डाळीला फोडणी घातलेली आहे मी. ठीक आहे, आणि मस्त सुगंध असा सुटला डाळीचा छानपैकी. ठीक आहे, ह्याची फोडणी झाली. इकडे आपण कढई ठेवलेली आहे आणि कढईमध्ये कांदा, टोमॅटो, कढीपत्ता, बारीक चिरलेली कोथिंबीर वगैरे ॲड केलेली आहे मी अगोदरच. ठीक आहे, तेल टाकूया आपण पळीभर दोन, जसं आपल्याला जम लागेल तेवढं आपलं टाकायचं आहे, तुम्ही तुमच्या हिशोबाने टाका. थोडंसं जिरं देखील ॲड करणार आहे मी. ठीक आहे, इकडे तडतड करतोय आपला कढीपत्ता, चांगला हलवून घ्यायचा आहे आणि कांदा कसा थोडा रेडिश असा गोल्डन कलर प्रमाणे हे झाला पाहिजे. इथे डाळीला देखील उकळी आलेली आहे छानपैकी. याला थोडंसं आटवून घेणार आहे डाळीला आपण, कारण की थोडी आटली तरच व्यवस्थित आणि छान लागेल. थोडंसं पाणी त्याच्यामध्ये जास्त झालंय. इकडे मी फोडणीला घातलेलं आहे. इकडे मॅरिनेट केलेलं चिकन देखील तयार आहे.
आता थोडंसं शिजलेलं आहे कांदा वगैरे, ब्राउनिश कलर असा आलेला आहे, गोल्डन कलरचा. आपण थोडीशी हळद त्यात ॲड करायची आहे. ठीक आहे, थोडंसं मीठ ॲड करूया. यात पण टाकलेलं आहे मॅरिनेशनसाठी, तरी देखील इथं आपण ॲड करूया. झालं. आता आपण जे मॅरिनेट केलेलं चिकन आहे ना, ते आपण याच्यामध्ये ॲड करायचं आहे. आणि तेलात हे केल्यानंतर त्याचा वास जो सुगंधाचा ह्याचा येतो ना चिकनचा, वशाटसारखा वास, तर तो येणार नाहीये, त्याची दक्षता घेतलेली आहे. आणि तेव्हा त्याला ॲड केलेलं आहे त्याच्यामध्ये. ठीक आहे, छानपैकी आपण हलवून घेऊया याला व्यवस्थितरित्या. म्हणजे तेल आहे, मसाला, हळद जे टाकलेलं आहे आपण ते व्यवस्थितरित्या लागेल त्याला. आणि वाफेवर शिजवायचं आहे आपल्याला. थोडंसं पॅक बंद करून घ्यायचं आहे. झाकण लावते, पाच मिनिटं ठेवूया आणि त्यानंतर बघूया. इकडे बघू शकता गार्निशिंग करून ठेवलेलं आहे. आपलं हे कांदा, टोमॅटो, कोथिंबीर आणि थोडं लिंबाचा रस पिळलेला आहे त्याच्यावरती. आणि मीठ थोडंसं टाकणार आहे, पण नंतर शेवटला टाकणार आहे, कारण की मिठाला पाणी सुटेल त्याच्यामुळे. आता इकडे डाळ उकडलेली आहे, शिजून पण झालेली आहे. इकडे पण चेक करूया चिकन कसं झालंय, काय झालंय ते. ठीक आहे, सो चला, शिजवलेलं चिकन म्हणजे थोडं वाफलून दिलेलं आहे, तर त्याला पाणी सुटलेलं आहे असं. ठीक आहे, तर आपण याच्यामध्ये थोडंसं चिकन मसाला वगैरे ॲड करणार आहोत आणि बाकीचा उरलेला मसाला देखील त्यात टाकून घेणार आहोत. आपण याला वाफेवरती शिजवून घेणार आहोत. ठीक आहे, याला वाफेवरच शिजवून घेणार आहोत. याच्यामध्ये चिकन मसाला थोडा ॲड करणार आहे मी. ठीक आहे,
अजून गेलेलच नाही का? तो तो इथं आलाय ना? गाडी उभी आहे, कुठे गेला?
याला आपल्याला सुक्कं असं बनवायचं आहे, त्याच्यामुळे आपण वाफेवरच याला शिजवणार, पाणी ॲड करणार नाही आपण. ठीक आहे, वा वा वा, मस्त वास येतोय, फ्लेवर पण छान येतोय असा. तोंडाला असं पाणी सुटलंय ना, असं वाटतं आत्ताच खाऊन घ्यावं. ठीक आहे, आपण इथे डाळीचा गॅस बंद करणार आहोत. डाळ आपली झालेली आहे. ठीक आहे, याला झाकण मारून ठेवून देणार आहोत आणि इथे चिकन आपण वाफेवर शिजवून घेणार आहोत.
स्लो कर, स्लो कर.
आपले कुक आलेले बघू शकता तुम्ही इथे.
नाही पण.
आता ते शिजतंय थोडं, आपण वाफेवर म्हणजे कमी बारीक गॅसवरती शिजवून घ्यायचंय त्याला. आणि ते झाल्यानंतर मग मी तुम्हाला सांगेन की कसं झालंय काय ते. आपण रिव्ह्यू पण घेणार आहोत कसं काय झालंय ते. इथे डाळ झाले आपली, इथे चिकन देखील शिजलेलं आहे. आता आपण भाकरी देखील बनवणार आहोत तांदळाच्या. ठीक आहे, यांना एक भाकरी हवे तर ते त्याच्यावर खातील, मी आपल्या भाताबरोबरच खाईन. त्यावेळेस आपण आपण रिव्ह्यू घेऊया. ठीक आहे, असं चला आपण झाकण मारून ठेवून देऊया याला शिजे म्हणजे शिजेपर्यंत, पाणी याचं आटेपर्यंत आपण तसंच वेट करूया आणि त्यानंतर पाहूया. ठीक आहे, चला मग. मी आता चिकन घेतलेलं आहे, ते बघू शकता. ठीक आहे, ग्रीन कसं झालंय काय झालंय माहिती नाही, पण मी टेस्ट करून नक्की दाखवणार आहे तुम्हाला. ठीक आहे, गरमच आहे चिकन. म्हणते खाऊ नको बाबा, इतकं गरम आहे, तोंड भाजणार आहे माझं बरं खाता खाता, पण तरी देखील ट्राय करणार आहे. आज बघूया, होऊनच जाऊ. हम्म ऑसम. तुम्ही पण नक्की चेक करा, बनवा, ट्राय करा, नक्की ट्राय करा फॅमिली मेंबर. आणि त्याचबरोबर चेन्नईची पण चेन्नई सुपर किंग्सवाल्यांची मॅच चालू आहे आणि कोहली भाई एक नंबर, त्याबरोबर चिकनचा बेत. बघू आता कोण जिंकते मॅच. ठीक आहे, सो चला मग ट्राय करा नक्की, तुम्ही देखील बनवा. माझं इथं चिकन झालेलं आहे, मी भाकरी करायला घेते. भेटूया नवीन अशा एका व्हिडिओमध्ये. ठीक आहे, टाटा, बाय.